श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. निशंक हो, निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. स्वामी प्रिय भक्तांनो, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. जर तुमची निवड स्वामींनी हे ऐकण्यासाठी केली आहे तर मनाने निश्चिंत व्हा, घाबरू नका. देव म्हणतात, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, रात्री झाडावर झोपलेल्या पक्ष्यांनाही आम्ही पडू देत नाही, तर मग तुला कसे काय संकटात एकटे सोडणार? सर्वांनी तुझी साथ सोडली जरी असली तरी तुझी साथ आम्ही कधीच सोडणार नाही. विश्वास ठेव बाळा, आमचे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. तुम्ही जे काही नकारात्मक विचार मनात घेऊन बसला आहात ते सर्व काही आज या रात्रीतून दूर करणारे आशीर्वाद घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही जे काही नकारात्मक विचार करता त्या विचारांवर कधीही जास्त लक्ष पुरवू नका. जेव्हा मी तुमच्या दिशेने सकारात्मक संदेश आणि सकारात्मक ऊर्जा पाठवतो त्याकडे अधिक लक्ष पुरवा. त्यामुळे तुम्ही अधिक सुख, संपन्नता आणि आनंदाचे क्षण आकर्षित कराल. जर तुम्ही या क्षणाला जे मागू इच्छिता ते जर पुढल्या क्षणाला तुम्हाला प्राप्त झाले तर तुमचा विश्वास बसेल ना? मग तेच विचार करा जे तुम्हाला हवे आहे, ज्याच्याबद्दल तुम्हाला आस आहे, जे कर्म करून तुम्ही अगदी सहजपणे प्राप्त करू शकता. देवावर आणि दैवी शक्तीवर विश्वास ठेवा. या पूर्ण ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तींवर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी कार्य होत आहे. जे कोणी तुमचा विरोधाभास करत आहेत त्याकडे जास्त लक्ष न देता आपल्या कर्मांवर अधिक लक्ष द्या. वेळेला महत्त्व द्या. जिथे तुम्हाला महत्त्व नाही तिथे वेळ देऊ नका. निरर्थक कुणाशी बोलण्यात जे कोणी तुम्हाला मान सन्मान देऊ इच्छित नाही त्यांच्या मनातून ते तुमचा निरंतर द्वेष करतात असे तुमच्या ज्या क्षणाला लक्षात येते त्या क्षणापासून तिथे वेळ देणे बंद करा. कुणालाही आपण तितकेच सहन करावे जितके ते आपल्याला सहन होऊ शकते. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा.
जेव्हा काही गोष्टी तुमच्या खूप काही त्रासदायक वाटू लागतात तेव्हा त्या ठिकाणी थांबणे सोडा, त्या ठिकाणी वेळ देणे सोडा, तिथून निघता पाय काढा आणि जिथे तुमचे मन रमते, जिथे तुम्हाला उत्साह वाटतो, ज्या क्षणाला तुम्हाला त्या कार्यात आनंद प्राप्त होतो ते कर्म करणे सुरू करा. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है, या वाक्यावर विश्वास ठेवा. देव तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मदतीचा हात देत आहेत. अगदी तुम्हाला कुठल्याही क्षणी एकटे सोडत नाहीत. आणि तुम्ही तर म्हणता मला वेळ नाही, तसे करू नका. तुमच्या माणसांसाठी वेळ द्या. फक्त पैशाच्या मागे धावू नका. फक्त पैशाच्या मागे जर तुम्ही धावाल तर एक दिवस तुम्ही एकटे पडाल, हे लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला त्या नात्यातील गोडवा, आनंद, प्रेम, सुसंवाद हवे आहेत तर तुम्हीही त्यासाठी काही वेळ देणे तितकेच आवश्यक आहे. ज्याप्रमाणे आज धावपळीच्या युगात सर्वजण पैशाच्या मागे धावत आहेत, त्या वेळेस जर तुम्ही तुमच्या नात्यांना जपले, त्यांना वेळ दिलात, जर तुम्हाला हवे असलेल्या सर्व गोष्टी प्राप्त होत असतील तर देवाचे त्यासाठी धन्यवाद माना. आणि तुमच्याजवळ जर प्रेमळ नाती असतील तर त्यासाठीही देवाचे धन्यवाद करा. जर तुम्हाला असा वेळ मिळत असेल ज्यामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत काही वेळ घालवत असाल, काही गोष्टी बोलण्याने खूप काही दूर होऊ शकतात. काही क्लेश वाटत असतील तर एकमेकांसोबत बसून त्या सर्व काही समस्या सोडवाव्यात. त्यामुळे तुम्ही अधिक एकमेकांमध्ये सुसंवाद प्रस्थापित करू शकाल आणि प्रत्येक प्रश्नाला स्वतःच्या हिमतींनी हात घालू शकाल. देव म्हणतात, मी तुला ते सर्व काही सामर्थ्य दिले आहे बाळा, तुला कधीही कुणाची गरज नाही असे म्हणू नकोस. कधी कधी गरज कुणाचीही भासू शकते, पण अहंकार आणि मीपणा सोडून जो कोणी देवाला शरण येतो तो देवाचाच होतो. देव म्हणतात, जर बाळा तू तुझ्या नात्यांना जपण्याऐवजी आज फक्त पैसा पैसा करत पैशाच्या मागे धावत सुटशील तर तुझी ती नाती तुझ्या मागे राहतील आणि मग जेव्हा वेळ गेल्यावर तू माझ्याकडे येऊन त्या नात्यांसाठी प्रार्थना करशील तेव्हा कदाचित उशीर होऊ शकतो. म्हणूनच आज हे सर्व काही लक्षात घे. जितका तुमच्या जीवनासाठी, सुख उपभोगण्यासाठी, भौतिक सुखांसाठी पैसा आवश्यक आहे, त्याचप्रमाणे तुमची नातीही तितकीच तुमच्यासाठी आवश्यक आहेत. ज्याप्रमाणे तुम्ही पाहत आहात की या कलियुगात खूप काही अशा गोष्टी घडत आहेत ज्या तुमच्या मनाच्या विरोधातही घडत आहेत. तुम्ही पाहत असूनही काही गोष्टींसाठी काही करू शकत नाही, पण ज्या गोष्टींसाठी तुम्ही काही गोष्टी करू शकता त्या तर करणे सुरू करा. अगदी आपल्या नात्यांना जपणेही सुरू करा.
जेव्हा मोठ्यांना मान सन्मान देण्याची वेळ येते तेव्हा ते योग्य वेळेत त्यांना द्या, कारण त्यामुळे तुम्ही त्यांच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी मी ती नाती निर्माण केलेली आहे. तुला ज्या काही गोष्टी हव्या आहेत, भौतिक सुख हवे आहे, तुला जे काही आर्थिक संपन्नता हवी आहे ती तुझ्या दिशेने आशीर्वादांच्या रूपात येत आहे. तुला त्यासाठी कर्मही करावे लागतील, पण ते करत असताना तुला तुझ्या सर्व काही जबाबदाऱ्याही पार पाडाव्या लागतील. असे दुर्लक्ष करून चालणार नाही. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येऊन प्रार्थना करता की मला त्या नात्यातील प्रेम हवे आहे, आनंद हवे आहे, त्या क्षणाला मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही किती ते जपण्यासाठी प्रयत्न केले आहेत. तेव्हा ते प्रयत्न करा, मग बघा देवांचा चमत्कार. देव म्हणतात, मी तुटलेल्या नात्यांनाही पुन्हा जोडू शकतो. मी तुमच्या संसाराला वाचवू शकतो. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून श्रद्धेने हे संदेश ऐकले, माझे वचन ऐकलेत आणि माझ्यावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवलात तर मी तुमची प्रत्येक प्रश्ने मार्गी लावू शकतो. मी तुमचा देव आहे. तुम्हाला माहीत आहे की तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास केला पाहिजे. या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती तुम्हाला तेव्हा सहाय्य करू शकते जेव्हा तुम्ही तिला मान्य करत असाल, तिच्यावर विश्वास आणि श्रद्धा ठेवत असाल. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनात ज्या प्रश्नांनी गोंधळ उडालेला आहे त्या प्रश्नांचे उत्तर म्हणून हा संदेश तुझ्यापुढे आलेला आहे. या संदेशाला दुर्लक्षित करून तू जर पूर्ण ऐकलास तर तुझ्या भाग्यात तो चमत्कार देखील घडू लागेल. देव म्हणतात, बाळा, तुझी ऊर्जा वाढवल्या जाईल. तुला जे काही नकारात्मक तुझ्याजवळ वाटत आहे ते सर्व काही आशीर्वादाने दूर करण्यासाठी मी आज आलो आहे. तू जर तुझ्या मनाने नामस्मरण करत असशील तर तुझे त्यात मन लागत असेल तर ते कर. तुझे जर तारक मंत्रात मन लागत असेल तर ते कर. तुझे जर एखाद्या भजनात मन लागत असेल तर ते ऐक. तुला ज्याप्रमाणे माझे चिंतन ध्यान करायचे आहे त्याप्रमाणे कर, कारण मी तुझी ऊर्जा वाढवायसाठी आज तुझ्यापुढे आलो आहे. आनंदाचा वर्षाव तुझ्या आयुष्यात करण्यासाठी आलो आहे. तू जर तुझी ऊर्जा वाढवू इच्छित असशील तर आत्ताच होय म्हणून टाईप कर. बाळा, जेव्हा माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊ लागतात तेव्हा अनेक चमत्कार घडू लागतात. सर्व काही सुख तुला मिळणार आहे, निश्चिंत राहा. सर्व काही भाग्यात चमत्कार केल्या जाईल. तुमची नातीही घट्ट केल्या जातील. तुमच्या नात्यातील गोडवा, आनंद, प्रेम वाढवल्या जाईल. फक्त तुम्ही जे काही संदेशामार्फत सांगितल्या जाते त्यावर लक्ष केंद्रित करावे, कारण हे संदेश नसून माझे काही संकेत मी तुम्हाला देत असतो, जे तुम्ही तुमच्या जीवनात जर वापरलेत तर तुम्ही ते सुखद अनुभव करू शकाल. स्वामींचा हा दैवी चमत्कारिक संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. आज स्वामींनी तुमची निवड करून तुम्हाला जे काही संकेत, काही आशीर्वाद या संदेशातून दिले आहेत ते मनपूर्वक स्वीकार करा. या पूर्ण ब्रह्मांडातली दिव्य शक्ती स्वामी महाराज आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन करत आहे. या संदेशाला निव्वळ आलेला संदेश म्हणून सोडून देऊ नका, दुर्लक्षित करू नका, तर यातील आशीर्वाद मनपूर्वक श्रद्धेने स्वीकार करा. जे कोणी स्वामीवर भक्ती, प्रेम, श्रद्धा ठेवतात त्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचं कल्याण करोत. स्वामी माऊली तुमच्या जीवनात आनंद, प्रगती, उत्साह देवोत आणि तुमची नाती अगदी घट्ट करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.